नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण केस गळती संदर्भातली एक छोटीशी माहिती बघणार आहोत. मंडळी, वय कितीही असो, केस गळण्याची समस्या सध्या सगळ्यांना सतावत आहे. बदलती जीवनशैली, चुकीचा आहार, प्रदूषण आणि केमिकलयुक्त शॅम्पूमुळे केसांना पुरेशा प्रमाणात पोषण मिळत नाही. बाजारात मिळणारे महागडे तेल, सिरम किंवा टॉनिक वापरूनही काही दिवसात केसांसाठी पुन्हा तीच समस्या सुरू होते. पण काही आयुर्वेदिक उपाय केल्यास केस गळती रोखली जाते. आता यामध्येच आजी आईच्या काळात केस गळणं, कोंडा किंवा केस कोरडे होणं या समस्यांना कमी सामोरे जावं लागायचं, पण हल्ली ही समस्या खूप मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळत आहे. मंडळी, केस इतके गळतात की आता टक्कलच पडतं की काय, काही अशी भीती देखील आपल्याला जाणवू लागते. पण आपल्या आयुर्वेदात केस गळती कमी करण्यासाठी अनेक गोष्टी आहेत, जसं की रासायनिक उत्पादनाऐवजी काही घरगुती उपार उपचार केल्यास आपण केस गळती कमी करू शकतो. मंडळी, केस गळती रोखवण्यासाठी आपल्याला घरगुती तेल बनवावे लागेल. आता मंडळी, घरगुती बन तेल बनवण्यासाठी आपल्याला नारळाचं तेल, कांदा, कढीपत्ता, कांद्याच्या बिया आणि मेथीचे दाणे लागतील. हे तेल बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात आधी खोबऱ्याचं तेल चांगले गरम करून घ्यावे लागेल. नंतर तेलात चिरलेला कांदा, कढीपत्ता, मेथीचे दाणे आणि कांद्याच्या बिया घालाव्या लागतील. आता मंडळी, कांदा लालसर होईपर्यंत मंद आचेवर तेल शिजवा. त्यानंतर तेल गाळून घ्या. आठवड्यातून किमान दोन वेळा हे तेल लावा. एक किंवा दोन तासांनी केस धुवा. यामुळे केसांची वाढ होईल आणि केस जे नैसर्गिकरित्या मजबूत होण्यास मदत होईल. नारळाचे तेल केसांच्या समस्या टाळण्यासाठी योग्य मानले जाते. हे तेल केसांना योग्य प्रमाणे पोषण देते. यामुळे केसांना नैसर्गिक चमक तर मिळतेच, पण फाटे देखील फुटतात. नारळाचे तेल टाळूला ड्रायडॅट करते आणि कोंडा टाळण्यास मदत होते. कांद्यामध्ये जास्त प्रमाणात सल्फर असते, जे केस वाढीसाठी चालना देते. यामुळे रक्तभिसरण वाढून केसांची मुळे मजबूत होतात. कांद्याचा रस लावल्याने केस गळती रोखण्यास आणि नवीन केस उगवण्यास मदत होते. मेथीचे दाणे आणि कांद्याचे बिया ह्या केसांच्या वाढीसाठी बहुगुणी मानल्या जात्या. यामुळे केसात कोंडा होत नाही, तसेच केस मऊ आणि नैसर्गिकरित्या चमकदार राहतात. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या केसांना हे तेल लावू शकता आणि जी तुमची केस गळती होते ती कमी होऊ शकते. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.